त्या विचारानं ते शेवटपर्यंत राहिले. ज्या ज्यावेळी भाऊ साहेबांच्या बरोबर असायचे त्या त्यावेळी साहेबांच्या बरोबर राहणं किती जरुरीच आहे आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमामध्ये साहेबांच्या बरोबर असणं, साहेबांना मार्गदर्शन करणं हा भाऊंचा स्वभाव होता. भाऊ अतिशय साधे राहत होते, परंतु कार्यकर्ता जोडण्याची एक हात हातोटी, माणसं मिळवण्याची हातोटी भाऊंच्याकडे होती. कोणताही प्रसंग असो, कितीही गंभीर प्रसंग निर्माण झाला असेल तर भाऊ त्यांच्या विनोदानं ते वातावरण निवळून टाकून पुन्हा एका दिलानं सर्वजण काम करण्याची मानसिकता सर्वांची करण्याची भाऊंची पद्धत होती. भाऊंच्या बरोबर बऱ्याच वेळा प्रवास करण्याचा वेळ आला, कधी प्रवासामध्ये कंटाळा आला नाही. एवढं विचार विनोद भाऊ सांगणार, साहेबांच्या बरोबर असले तरी सांगणार. आणि ज्या ज्यावेळी भाऊ राजकारणामध्ये होते त्यावेळच्यापासून सर्व किस्से भाऊ सांगायचे आणि काँग्रेसचे विचार हे त्यांच्या मनामध्ये शेवटपर्यंत होते. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबाला जे दुःख झालंय त्या दुःखामध्ये व्यक्तिशः आमचं सर्व कुटुंब, त्याचबरोबर पलूस तालुक्यातील सर्व काँग्रेसजन, पलूस तालुक्यातील सर्व संस्था त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. परमेश्वर चरणी त्यांना चिरशांती लाभावी अशी प्रार्थना.